नमस्कार, आज आहे होळी, होलिका उत्सव. तर आज मी फुलं कालच आणली होती आणि असे हार वगैरे बनवलेले आहेत. फुलं छान होती पण महाग होती. फुलं घेऊन आले, हार वगैरे बनवले आणि देवपूजा माझी सकाळी सकाळी झालेली आहे. बघा किती प्रसन्न वाटत आहे, छान असं वातावरण. आणि मी पुरणपोळीचा नैवेद्य सकाळीच बनवते. हे तबक मी हॉलमध्ये ठेवते फुलांचं सजवून असं. आणि दरवाजात माझी रांगोळीसुद्धा काढून झालेली आहे. खूप छान वाटत आहे. हळदीचं लेपनसुद्धा केलेलं आहे. पुरणपोळीचा नैवेद्य झालेला आहे. कटाची आमटी, वरण भात, दोन भाज्या, घेवड्याची भाजी मी आवर्जून बनवते. आणि होलिका देवीसाठी पण मी नैवेद्य काढून ठेवलेला सकाळीच. आणि संध्याकाळी आमच्या इथं होळी पेटवतात, तिथं मी गेली. द दक्षिणा विडे, फुलं, कापूर, काळं तीळ, गुळ खोबऱ्याची वाटी, कापूर, अक्षदा, लवंगा, तुपाचे दिवे, तसंच शेणी, समिधा. आपण घरी होळी करू शकत नाही म्हणून तिथं मी शेणकुटं पण पाच घेतलेली आणि समिधा घेतलेलं पाच लाकडं, अशी तूप घेतलेलं. आणि इथं आमच्या इथं पूजा चालू आहे बघा. आणि म्हणून मग मंदिरात गणपतीच्या आम्ही गेलो, तिथं स्वानंद खेळत आहे. फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला हा होलिका उत्सव साजरा केला जातो. होळी सणाच्या बऱ्याच कथा आहेत. हिरण्यकश्यपूची बहीण हुंडा प्रल्हादाला जाळण्यासाठी त्याला मांडीवर घेऊन अग्निकुंडामध्ये बसली, तेव्हा प्रल्हाद जिवंत राहिला आणि हुंडा ही अग्निकुंडामध्ये भस्मसात झाली. कृष्णाला मारण्यासाठी आलेली पूतना राक्षसिनीला श्रीकृष्णाने याच दिवशी मारले व लोकांनी तिची होळी केली. उत्तरेकडील लोक आजही हा उत्सव साजरा करतात. शंकरांना कामप्रवृत्त करण्यासाठी आलेली मदनाला शंकराने जाळून भस्म केले, तो हाच दिवस होय. त्यामुळे दक्षिणेकडील लोक मदन दहनाचा उत्सव म्हणून होलिका उत्सव साजरा करतात. या दिवशी आपल्या दारापुढे अंगणात सुंदर रांगोळी काढावी. एरंड्याचा एक दंड उभा करावा. त्याभोवती गोवऱ्या व लाकडे रचावीत. त्याची पूजा करावी आणि होली प्रज्वलित करावी. त्यामध्ये नारळ टाका, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा व होळीला अर्पण करा आणि होळीची प्रार्थना करा. नमस्ते सर्व कल्याणी, नमस्ते करुणालये, नमस्ते होलिके देवी, रुद्रस्य प्रियवादिनी.
Happy happy to you. Happy birthday to you.
हा मंत्र म्हणून प्रार्थना करा.
काय काय?
आणि बघा आमच्या
हा म्हण.
Happy to you.
Swanand
Happy to you to you.
कसा
Happy to you.
Cake कापायची वाट बघत आहे.
Happy to night.
त्याच्या कलर तर पुस ना.
Happy to you. Happy birthday to you.
आणि चालू आहे त्याचं happy birthday Sanju, happy birthday Sanju.
You.
तर आज संजूचा वाढदिवस आहे आणि असा केक आणलेला आहे. मी त्याचं औक्षण करत आहे. आम्ही सगळ्यांनी कलर लावलेला आहे, त्यामुळे सगळ्यांचे चेहरे असे गुलाबी गुलाबी झालेले आहेत. आणि संजूला खूप खूप आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. हे ईश्वरा, संजूचं आयुष्य खूप वाढू दे, त्याचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि त्याचा संसार सुखाचा कर, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. देवा याचं भलं कर, देवा याचं कल्याण कर, देवा याचा संसार सुखाचा कर. आणि सगळ्यांनी असे फोटो काढले आणि केक कटिंग केलं.
Happy birthday to you. Happy birthday dear Sanju. Happy birthday to you. God bless you.
Cutting झालं, केक कटिंग झाला आणि सगळ्यांनी केक भरवला. खूप छान मस्त असा वाढदिवस झाला. श्रावणीची परीक्षा असल्यामुळे आम्ही थोडक्यातच बड्डे सेलिब्रेशन केलं. तर कसा वाटला व्हिडिओ?